चला बापा, बाकीच्या तर चालली गेल्या, आम्ही इथं चहा प्यासाठी थांबलो, वेळ झाली बापा. नाही नाही म्हटले तरी कावेरी ताईनं चहा बनवला. अं, आता असे येता का? कावेरी ताईची साडी चेंज करून होऊन गेली. मग चहा सांडला होता ना बापा साडीवर, तर तशीच ठेवू का मग? तसा पाहिला तर शांताताई, हं, ह्या कुंताताईमुळे आपल्याला वेळ झाली. हे मागे येऊन आल्या ना, मग थांबा म्हणतात आपल्याला, म्हणून थांबलो आपण. मग म्हणून कावेरी ताईनं चाय बनवला. हो, हे कुंता आमच्यासोबत येत होती तर घरी गेली हे. मी का करू तर ताई, त्यांचा फोन आला तर ते पैसे माझ्याजवळच देऊन ठेवला होता ना त्यांनी. मग अशी म्हटली गुड्डीच्या बाबांना की मी इकडे तिकडे जाईन हळदी कुंकवाला, तर तुम्ही आपल्याकडे ठेवा म्हणून, तर ऐकले नाही ना, माझ्याजवळ दिला. कशाचे पैसे कुंता? उद्या हनुमान मंदिरजवळ कार्यक्रम नाही आहे का? बावीस तारखेला श्रीराम भगवानाची प्राणप्रतिष्ठा स्थापित होणार आहे ना, तर प्रत्येक गावी ते कार्यक्रम होणार आहेत ना हनुमानजीच्या मंदिरामध्ये. त्यां त्यांच्या सामानाचे ते पैसे होते. हो हो, पाय आता ही लाऊडस्पीकरमध्ये पुकारला तरी हं, सडा वगैरे टाका, रांगोळी टाका म्हणून घराच्या समोर. चला चला पटकन चला, आता इथं साडेचार वाजून गेले. झाडझूड करा आणि सडा रांगोळी टाका. आणि अजून सायंकाळी भजनं आहेत, हं? भजनं म्हणायला याल मग मंदिरामध्ये. हो हो येऊ ना. बघा तुम्ही येतच नाही हं, साडेआठ वाजले की येऊन जाल. रजनी तू पण येशील, कावेरी ताई तुम्ही पण याल, आणि ललिता तू पण येशील. आणि उद्या सगळे सुट्टी आहे हं, काही वावरा बिवरात जायचं नाही, सगळ्या शाळांना सुट्टी आहे उद्या. मस्त उद्या रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा स्थापित होणार आहे हं, मस्त कार्यक्रम करू आपापल्या गावामध्ये, सगळेच जण करणार आहेत प्रत्येक गावामध्ये. हो हो करू ना. चला मग चला पटपट सडा बिडा टाका, रांगोळी बिंगोळी, दिवे लावाल सायंकाळी अजून. हो हो शांताताई, टी व्हीवर पण सांगते. हो हो मोबाईलवर पण दाखवते तरी. नाहीतर काय, की आपण किती भाग्यशाली आहोत. अयोध्यामध्ये रामजीच्या मंदिर बनण्यासाठी किती शेकडो हजार वर्ष झाले झुंजत होते तर, आणि आज आता ते स्वप्न पूर्ण झाले, अयोध्यामध्ये राम मंदिर बनले आणि हा सगळा आपण बघत आहोत. एक हा ऐतिहासिक पर्वच आहे. हो हो शांताताई बरोबर म्हणले.
राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
अरे वा ताई, मस्त आवाज आहे बा तुमचा. <laughs> अशीच गुणगुणत नव्हती का? आज आता भगवान रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा स्थापित होणार आहे, तर सकाळपासून असा मन प्रसन्न प्रसन्न वाटत आहे, असा वाटत आहे दिवाळीच आहे. हो ना ताई, कालही मस्त दिवे घरोघरी, हं सगळ्यांच्या घराच्या समोर दिवे, असा वाटत होता दिवाळी चाली.
दिवाळीचा आहे ना बा, हे आपल्यासाठी दिवाळीचा आहे. सूर्यकांता, अन रात्री तू भजनात नाही आली होती ना? ताई मला माहीतच नाही भजन आहेत म्हणून. हं? मी ना लवकरच झोपून गेली रात्री. बापरे, नऊ वाजे झोपूनही गेली होती? हो ना ताई. आता लवकर ये तिकडे हनुमानजीच्या मंदिराकडे. दहा वाजे दहा वाजे. हं, मस्त कलश यात्रा वगैरे निघणार आहे. बड्या कलश वगैरे आणशील? हो हो येईन ना, येईन. पण आता कलश वगैरे नाही आहे आमच्या घरी. हं, कलश नाही आहे तर का झाला, येशील. हो हो. आणि ताई ते अक्षदा आणि पत्रिका वाटप केला ना काल का परवा तरी? हो, ते अयोध्येमधूनच आले होते अक्षदा आणि पत्रिका. प्रत्येक गावागावामध्ये ते अक्षदा आणि पत्रिका वाटप केला. आता सगळ्यांनाच जाणे शक्य नाही आहे ना अयोध्येला. प्रत्येक गावामध्ये कार्यक्रम करून श्रीराम भगवानाची प्राणप्रतिष्ठा स्थापित करणार आहेत गावागावामध्ये. श्रीराम भगवानाच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम प्रत्येक गावागावामध्ये होणार आहे. एकही गाव असा नाही की ज्या गावामध्ये होत नाही आहे म्हणून. सूर्यकांता कुठं आली तर तू इकडे? हो ताई, ते वर्गणी द्यासाठी आली इकडे. माईकमध्ये पुकारत आहेत ना. काहून त्या दिवशी फिरले तरी वर्गणीसाठी? तू घरी नव्हती का? नाही ना ताई, त्या दिवशी आम्ही बाहेर गेलो होतो. ताई आहेत का शांताराम भाऊ? त्यांच्याकडेच देऊन देते म्हटले. आता तिकडे मंदिरात नाही जात, तरी पण कामं तसेच पडले आहेत. हो हो आहेत ना आहेत. आणि सूर्यकांता महाप्रसादीचा पण कार्यक्रम आहे ना. सगळ्या कुटुंबाकडून दोन दोन पायल्या तांदूळ जमा केला. असं का? मला माहीतच नाही बाबा. मग आता तांदूळ पण आणून द्यावं लागतील. असं म्हणजे चांगलाच मोठा कार्यक्रम होत आहे नाही का? एक काम कर ना, आता पैसे आणले असशील ते यांच्याकडे देऊन दे, तांदूळ मग आणशील. हो हो तशीच करते. गुड्डी झाली नाही का तुझी रांगोळी टाकून?
झाली ना मम्मी, झाली. कशी झाली सांग बरं.
मस्त काढली बेटा, मस्त काढली. आता मी का म्हणतो, हं, पटकन हात गीत धू आणि आंब्याचे पानान झेंडूचे फुलान मस्त चांगले झेंडूच्या फुलाची हारवो.
मम्मी आंब्याचे पानं कशासाठी?
गुड्डी गावामध्ये कलश यात्रा निघणार आहे ना, हं? हनुमानजीच्या मंदिरापासून तिकडे गावामध्ये कलश यात्रा निघणार आहे. कलश पकडशील नाही का तू?
हो ना मम्मी, मी पकडीन ना.
तर मग कलशसाठी लागतात ना आंब्याचे पानं, आणि हारमध्ये पण एक दोन एक दोन टाकशील. कलशसाठी पण हारवो. आणि ते पप्पाजीने मंदिरातून नाही आणलाय फुलं, मंदिरसाठी पण हारववायचे आहे, म्हणून तू पटपट कर. त्या फुलं बिलं आण ना, मग आंघोळ गिंगोळ करून घे ना, मग हारवो.
मम्मी मी साडी घालीन का आज?
हां घालशील घालशील. म्हणून म्हणते पटपट कर, साडेनऊ वाजेच जायचं आहे मंदिरामध्ये हनुमानजीच्या.
मम्मी तू पाणी गरम करून ठेव, मी आणते आता फुलं तोडून.
हो मांडलाच आहे चुलीवर. अहो तुम्ही इथंच आहात का? आतापर्यंत जायचंच आहात तिकडे मंदिराकडे?
जात आहो ना, जात आहो, जात होतो. ते पावतीची बुक घरीच राहिली म्हणून अजून अं, वापस आलो. आणि मी का म्हणतो इंदू, हं? तू पण लवकर लवकर कर तयारी ना, लवकर ये. सगळ्यात आधी आल्या पाहिजे तिथं.
हो मी ना शांता येतो, दोघी जणी येतो.
बरोबर दहा वाजे कलश यात्रा निघाल्या पाहिजे. हा तर लवकर या.
हो ना जी येतो ना, तुम्ही सगळे तिथं तयारी करून ठेवा. हो ना, पाट वगैरे न्यावं लागेल ना तिथं, पाय वगैरे धुतात ना पाटावर उभे राहून.
आता घरून कशाला नेऊ, त्या मंजुळा काकूचं घर आहे ना जवळच, तिथूनच आणून घेऊ.
हो आणि बकेटमध्ये पाणी.
हो हो सगळं आम्ही करतो, तू लवकर ये तयारी करून.
हो ना, ते काल्यासाठी पोहे बिये घेऊन जा ना.
दिलो तरी झाबरू आला होता तर त्याच्या जवळच दिलो. इकडे सामान सुमान होता ना, आला होता तर दिलो सामानासोबतच.
हो ते शांताराम भाऊ आले ना.
का सरपंच भाऊ, मी मंदिराकडून इकडे आलो, आतापर्यंत घरीच का करतात? अरे नाही बा, अर्ध्या रस्त्यातून वापस आलो ना, ते ते वर्गणीची पुस्तक राहिली ना घरीच, तर तिथंही कोणी आणून देतील तर मग कुठे लिहीन? हा लक्षात राहते का बापा? दोघांचा पैसा हा लक्षात राहिला पाहिजे ना. माझ्याकडे ना ते सूर्यकांताताईनं पैसे आणून दिला, हं? एकशे एक रुपया. अरे एकशे एकच रुपया घेतला का? दोनशे एक घ्यायला पाहिजे होता ना. आता एकशे एक दिला तर मी का करू?
अहो राहू द्या ना, ज्यांनी जेवढे दिले तेवढे.
तर ते आताचे लिहून टाका तुम्ही आणि चला लवकर मंदिरात. तू ते हारी वगैरे झाले का भाऊ?
हो हो झाले ना भाऊ. हो हो त्या घेऊन जा घेऊन जा.
हो हो आण पटकन आण. आई कावेरी कुठे गेली?
अरे बेटा ते कलस आणायसाठी गेली.
कलस आणायसाठी कुठे गेली?
आपल्या माहेरी गेली. हं, कुठं जाईल, तिच्या असेल पहिलेचा कलस तिथं, तर आणतो म्हणते तिथून.
ते कधी आणेल ना कधी येईल तिकडे? हा वेळ नाही होईल का?
सगळी झाली आहे तयारी, हार बीर होऊन पानं गिनं आणून ठेवलं नाही ना आंब्याचे, सगळीच झाली तयारी, साडी बिडी घालून झाली तिची, फक्त ते कलस आणते आता जाऊन.
जाऊन आणते म्हणजे गेली म्हणली ना?
हो गेली, येते म्हटली, कलस धरून येते. का बाबा बेमडी भाषा येऊन गेली माणसाची. ते वर्गणीचे पैसे नेऊन दिला का?
हो नेऊन दिलो ना आई, एकशे एकावन्न रुपये दिलो.
हां चांगला केला. त्या दिवशी आले होते घरी, माझ्याजवळही काही पैसे नव्हते, म्हणलं आणून देऊ.
आई ना महाप्रसादीचाही कार्यक्रम आहे ना, हं? तांदूळ बिंदूळ काही नेऊन नाही दिली ना तू तर?
नाही ना, तांदूळ तर त्याच दिवशी दिलो मी दोन पायल्या. ते काल्यासाठी पोहे बिये नेऊन द्यावं लागेल.
जा ना तर आई नेऊन दे ना तू.
तू कुठं चालला?
इकडे मंदिराकडेच चाललो आई मी, ते टोपला आणायसाठी आलो इकडे. आपल्या घरी तो मोठा टोपला होता ना जर्मनचा आई, जर्मनचा,
हो हो आहे ना.
आता तो पाहिजे ना त्या काल्यासाठी, ते पोहे बिये ठेवायसाठी लागते ना तिथं.
हा आता घरचे पण पोहे बिये नेऊन घे.
देऊन दे देऊन दे.
अरे पण दुकानातून आणावं लागतील ना घेऊन, आता घरी तर आहेत नाही.
तर आई आता मी घमेल नेतो, तू ना दुकानातून पोहे आणून घे अर्धा किलो घेऊन, आणि मग आणून दे तिकडे. आणि आई गुळाच्या बट्टे आणून घेशील तिथं दोन चार, नुसते पोहेच नको आणू.
हो हो माहीत आहे ना बाबा, आणतो आणतो.
जमला जमला डेकोरेशन वगैरे मस्त छान जमला. जमला ना चांगला जमला ना? हो हो जमला. हा रमेश का करून राहिला तिकडे? ते काल्यासाठी सामुग्री वगैरे आणत आहेत ना, तर ते ठेवत आहे. का म्हणतो शांताराम, चला आपण तिथं दिवे वगैरे लावून टाकू. आणि ते माईकमध्ये पुकार बरं तू. काय पुकारायचं आहे त्यांना? पण कलस पकडायचा आहे, त्यांनी लवकरात लवकर येण्याची कृपा करावी म्हणून पुकार. ह्या नारायणला सांगतो ना. नारायण, ए नारायण. काय झालं शांताराम भाऊ, अजून काही अजून आहे का काही बाकी? हां की झाला बरोबर? नाही नाही बरोबर आहे, डेकोरेशन वगैरे बरोबर आहे, छान केला. मी का म्हणतो थोडा एक काम कर, माईकमध्ये पुकार. हो पुकारतो ना. अरे अरे नारायण, आता काय झालं शांताराम भाऊ? अरे तर तू कुठं चालला? माईकमध्ये पुकारायसाठी. असा का? का पुकारशील? हनुमानजीच्या मंदिरमध्ये लवकरात लवकर येण्याची कृपा करावी सगळ्या गावकऱ्यांनी, असंच ना?
मग म्हणतात ना, हं? ते म्हणतात तर खरीच गोष्ट आहे. पूर्ण ऐकावा तेव्हाच मग कोणतीही गोष्ट करावा बापा माणसानं. ऐकत नाही काही नाही, एक ना धड भाराभर चिंता म्हणतात तर बरोबर आहे. म्हणजे असा पुकारायचा नाही आहे का? नाही नाही, तो पण पुकारायचा आहे, पण दुसरा पण अजून सांगायचा आहे ना. तर सांगा ना बाबा, अजून पुष्कळ कामं बाकी आहेत ना. तू असा पुकार की ज्यांचे कुणाचे कलस आहेत त्यांनी लवकरात लवकर मंदिरात येण्याची कृपा करावी आणि महिला मंडळांनी लवकरात लवकर येण्याची कृपा करावी. आता अर्ध्या तासामध्ये कलस यात्रा निघणार आहे असं सांगतो. हो हो ठीक आहे ना, ठीक आहे. चल शांताराम, आपण दिवे गिवे तिथं लावून. हो हो चला चला. बोलो सिया रामचंद्र की जय, बोलो हनुमान की जय. चला आता इथला तर डेकोरेशन झाला बढिया. जमला ना शांताराम, जमला ना? जमला तरी मस्त, एक नंबर. चला चला, बाया पण आल्या वाटते. हो हो, आता इथं दिवा पेटवून देऊ आणि जाऊ मग. अरे हो, दिवा पेटवायचा राहिला नाही का? बोलो सियावर रामचंद्र की जय, बोलो सियावर रामचंद्र की जय.
आरती की जय श्री राम लला की, आरती की जय श्री राम लला की, रघुनंदन संपूर्ण कला की, रघुनंदन संपूर्ण कला की, आरती की जय श्री राम लला की. नारायण नर बन कर आए, रघुकुल नंदन राम कहाए. नारायण नर बन कर आए, रघुकुल नंदन राम कहाए. कौशल्या सुत राजीव लोचन, दशरथ सुत हरि भव भय मोचन, आरती की जय श्री राम लला की. भरत लखन शत्रुघ्न समेता, प्रगटे अवध में कृपा निकेता. भरत लखन शत्रुघ्न समेता, प्रगटे अवध में कृपा निकेता. धनुषवान दिव्य दिव्य युद्धधारी, जन मन रंजन अवध बिहारी, आरती की जय श्री राम लला की. राम चरण में जो चित लावे, प्रेम भक्ति से गुण यश गावे. राम चरण में जो चित लावे, प्रेम भक्ति से गुण यश गावे. अक्षय सुख यश वैभव पाए, अंत काल भव से तर जाए. आरती की जय श्री राम लला की, रघुनंदन संपूर्ण कला की, आरती की जय श्री राम लला की, आरती की जय श्री राम लला की.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।